खोपडे, निवृत्त I P S अधिकारी. दोन हजार चौदामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघातून मी उमेदवार म्हणून उभा होतो. सोळा एप्रिल दोन हजार चौदाला माझ्या मोबाईलवरती एक व्हिडिओ आला आणि त्यामध्ये अजित पवार यांनी स्पष्टपणे म्हटलेलं होतं की आमच्या उमेदवाराला मतदान केले नाही तर मासाळवाडी गावाचे पाणी बंद करू. मी खात्री केली आणि मग दुसरे दिवशी वडगाव पोलीस स्टेशनला त्याबद्दलचा गुन्हा दाखल केला. तो अदखलपात्र स्वरूपाचा केल्यानंतर मग कोर्टामध्ये प्रायव्हेट केस दाखल केली आणि इंडियन पिनल कोड एकशे एकाहत्तर क आणि फ खाली तो गुन्हा दाखल, ती तक्रार नोंदली गेली. गेले दहा वर्ष ती केस चालली आणि नुकताच एकोणीस आज एकोणीस नोव्हेंबरला त्या केसचा त्या केसबद्दल कोर्टानं निर्णय दिला की सुरेश खोपडे यांनी दाखल केलेल्या केसमध्ये भरपूर पुरावा आहे आणि म्हणून आरोपी अजित पवार यांनी सोळा डिसेंबर रोजी कोर्टामध्ये हजर हजर राहावे. आणि या केसमध्ये अजित पवारांच्या आवाजाचा जो शॅम्पल आम्ही घेतलेला होता तो फॉरेन्सिक लॅबोरेटरीकडे पाठवून त्याची खात्री केली तर तो त्यांचाच आवाज आहे असं निश्चित झालेलं आहे. आणि या केसमध्ये सुमेश नागुलपेल्ली आणि रवींद्र भवार या वकिलांनी महत्त्वाचं काम केलं आणि लोकशाहीच्या अस्तित्वासाठी आणि फेअर आणि फ्री इलेक्शन्स व्हावेत यासाठी मी म्हणजे सुरेश खोपडे गेले दहा वर्ष मी झगडा करत होतो आणि त्याला यश आलेलं आहे. आणि या केसमध्ये एक वर्ष सक्त मजुरी किंवा दंड किंवा दोन्ही एकत्र होऊ शकते. आणि या केसमध्ये निव्वळ दहा रुपये दंड जरी झाला तरी पुढील आठ वर्ष त्या उमेदवाराला निवडणूक लढवता येत नाही. आणि मग हा एक लोकशाहीचा विजय आहे, कोर्टाच्या प्रक्रियेचा विजय आहे असं या ठिकाणी मी नमूद करतो आणि थांबतो.